हातकणंगले पोलिसांची धडक कारवाई, तब्बल 31 लाखांचा गुटखा जप्त. हातकणंगले पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिनियमाचं उल्लंघन करून वाहतूक होत असलेल्या गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांच्या मोठ्या साठ्यावर धडक कारवाई केली. या कारवाईत तब्बल 31,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई 23 सप्टेंबर रोजी पहाटे अण्णाभाऊ साठे नगर, रुई, तालुका हातकणंगले इथं करण्यात आली. कारवाईचं तपशील याप्रमाणे. रात्रगस्ती दरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी यासीन दस्तगीर जमादार, राहणार इचलकरंजी, हा अशोक लेलँड टेम्पो क्रमांक MH 51 C 0647मध्ये गुटखा वाहतूक करीत असल्याचं आढळलं. तपासात टेम्पोमधून केसरयुक्त विमल पान मसाला व सुगंधी तंबाखूचे मोठ्या प्रमाणात पुडे मिळून आले. त्यामध्ये विविध ब्रँडचा गुटखा, तंबाखू व पान मसाला, एकूण किंमत 31,45,000 रुपये, त्यासह वाहतुकीसाठी वापरलेला अशोक लेलँड टेम्पो व एक मोबाईल फोनही जप्त करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये आरोपी यासीन दस्तगीर जमादार, राहणार इचलकरंजी, अविनाश वडगावे, राहणार रुई, अनिकेत मांगलेकर, राहणार इचलकरंजी, प्रमोद पाटील, राहणार इचलकरंजी, टेम्पो मालक यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक शरद मेमाने, पोलीस उपनिरीक्षक पवार व police head constable Machhindra Patekar, Ganesh Kharje, Prashant Pawar, police constable Vitthal Jadhav, home guard Mujawar, Banekar, Koli, Saude यांनी संयुक्त कारवाई केली. या प्रकरणाचा पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.